शिवसेना उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते आणि भारतीय विद्यार्थी सेना यांच्या वतीने नाशिक जिल्ह्याचे नाव देश विदेशात पोहोचवणारे तसेच खेळामध्ये प्रावीण्य मिळवणारे खेळाडू आणि दहावी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन रावसाहेब थोरात सभागृह येथे शनिवारी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन तसेच दीप प्रज्वलन करून करण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या करिअरकडे फोकस करावे असे कार्यक्रमाचे आयोजक अजय बोरस्ते यांनी मांडले.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात जर कोणी संघटना स्थापन केली असेल तर ते आमचं दैवत वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. की मराठी तरुण हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, त्यांनी त्याचा व्यवसाय असेल, नोकरी असेल, यामध्ये स्वबळावर स्वाभिमानानं आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणूनच विद्यार्थी सेनेच्या वतीनं आज या शहरात एक आगळं वेगळं काम करणाऱ्या सगळ्या गुणवंतांचा गुणगौरव सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची मशाल घेऊन आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अठरा अठरा तास काम करतायत तुमच्या आमच्यासाठी, कारण या देशात या महाराष्ट्राचं नाव अव्वल झालं पाहिजे, नंबर वन झालं पाहिजे, या महाराष्ट्रातला तरुण हा यशस्वी झाला पाहिजे. आणि त्यांच्याच खांद्याला खांदा लावून जर कोणी काम करत असेल तर ते आपल्या नाशिकचे लोकप्रिय लाडके पालकमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे. आशीर्वाद देण्यासाठी, तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी खास पालकमंत्री या ठिकाणी आले. मित्रांनो, तुम्ही आम्ही रामायण बघितलंय, रामायण ऐकलंय, वाचलं सुद्धा आहे. रामायणमध्ये रामायणातला बजरंगबली कोणाला माहित नाही, हनुमान, श्री हनुमान. परंतु तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो, एक छोटीशी गोष्ट की जेव्हा सगळी वानर सेना एकत्र आली आणि असं ठरलं की सीतामाईचा शोध घ्यायचा आहे, त्या साता समुद्रापलीकडे जायचं आहे, तेव्हा सुग्रीवाच्या त्या वानर सेनेतले अनेक वानरांनी उंच उंच उड्या मारून बघितल्या, परंतु साता समुद्र कोण पार करणार? तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, श्री हनुमानाच्या सुद्धा मनात नव्हतं की तो जाऊ शकतो, परंतु या सुग्रीवांच्या या वानर सेनेत जांबुवंत नावांचा अत्यंत, ज्याला म्हणतो ज्येष्ठ असा एक मार्गदर्शक होता. त्या जांबुवंतानं हनुमंताला त्याच्यात असलेली ऊर्जा,
यावेळी आर्या अकॅडमी, गरुड झेप अकॅडमी, सूर्य अकॅडमी आदी अकॅडमीच्या उपस्थित विद्यार्थ्यांना पोलीस अधिकारी बच्छाव यांनी मार्गदर्शन केले.
दरम्यान इंग्लिश खाडी पोहून पूर्ण करणाऱ्या तन्वी चव्हाण, बॉडी बिल्डिंग स्पर्धेत नाशिकचे नाव उज्ज्वल करणाऱ्या नेहा कोकणे यांसह विविध खेळात प्रावीण्य मिळवून देणाऱ्या पंधरा खेळाडूंचे पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच दहावी बारावी विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
विद्यार्थी सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पण मी अभिनंदन करतो. किरणजी संख्येने विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही आमंत्रित केलं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी आतापर्यंत यश संपादन केलेलं आहे त्या भावी आयुष्याच्यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की तुमचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि निरोगी जावो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित परंतु एका निष्ठेने, एका भावनेने जर आपण जे आपलं उद्दिष्ट आहे ते जर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असेल, कठोर परिश्रमांची जर आपली तयारी असेल तर ते यश आपण गाठू शकतो असं मनोगत त्यांनी आपल्यासमोर या ठिकाणी ठेवलेलं आहे. अजयजी, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं किंवा इतके काही माझ्यासारखा कार्यकर्ता मोठा नाही, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे. माननीय वामनराव पै साहेबांचे एक वाक्य आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आव्हान आहे, उद्या प्रत्येक गुरुजन गुरुपौर्णिमा आहे, तुम्हाला आतापर्यंतच्या जीवनामध्ये आपले आई वडील असतील, आपले शिक्षक बांधव असतील, आणि एवढंच नाही, माझं व्यक्तिगत मत असं आहे की जीवनामध्ये अगदी मुंगी असेल तर त्या मुंगीला तिचं जे काही जीवन आहे त्याच्यात पण आपण शिकलं पाहिजे, आणि जो हत्ती आहे त्या हत्तीच्या जीवनात पण आपण काही शिकलं पाहिजे. आणि म्हणून वामनराव पै साहेबांचं जे मनोगत आहे, त्यांचं जे ब्रीद आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, याचा अर्थ तुम्हाला स्वतःला त्या ठिकाणी कठोर परिश्रम घ्यावे लागतील, तुम्हाला स्वतःला कष्ट करावे लागतील. तुमचं जे जीवनातलं ध्येय आणि उद्दिष्ट तुम्ही ठरवलेलं आहे, तुमचा जो आवडीचा विषय असेल, अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रावीण्य निर्माण करू शकता.
फक्त ते करीत असताना अगदी बाबा आज कामाला लागलो आणि उद्याच आपल्याला यश मिळायला पाहिजे असं मानण्याचं काही कारण नाही. जे आज तुमच्या समोर जे दीपस्तंभ उभे आहेत त्या दीपस्तंभांनी पाठीमागचे काही वर्ष, काही महिने त्या ठिकाणी मेहनत घेतली, घाम गाळला आणि त्याच्यामुळे आज ते यशापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये कठोर परिश्रम करावे लागतील. आणि मी आपल्याला विश्वास देतो, जर तुमची कठोर परिश्रम करण्याची तयारी असेल, निष्काम भावनेतून ते कार्य सिद्धीस नेण्याची तयारी असेल, तर देवाला सुद्धा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्हाला द्यावेच लागतील, यश त्या ठिकाणी तुम्हाला देवाला सुद्धा द्यावं लागेल. आणि म्हणून या भावनेतून आपण सर्वांनी जे